नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता रेनपाईप मेथी व कोथिंबीर टाकलेलं आहे, त्याच्यासाठी चालू आहे. पहा मित्रांनो, एकदम माऊ पाणी पडतंय पाऊसवाणीचे असं पाईप आहे मित्रांनो. ते ठिबक पोर पण मोटर चालू आहे. मक्काचा प्लॉट कसा काय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मक्काला आळाईचे औषध मारणे मित्रांनो, आळाई पडली मित्रांनो त्याच्यावर. हे पहा मित्रांनो, हे झांड्यात याच्यात पण पहा, याच्यात पण नॉर्मल क्लिअर आहे, काही खराब आहे त्याच्यावर असं चालू आहे मित्रांनो. चार तास औषध मारले आता. हे पहा मित्रांनो, ड्रीप बंद झालेला आहे. हे ड्रीपाला दगड असं ठोकायचा, नाही चालू झाला दुसरं दगड ठेवायचा खाली, वरून दणका द्यायचा. आज चालू होणार आहे मित्रांनो. पाहते आला मित्रांनो पाणी त्याच्यातून. अजून पण चालू नाही झाला मित्रांनो ते. त्याला असं दणकं द्यायचं. झाला मित्रांनो चालू आता समजा. कचरा अडकलेला आहे मित्रांनो त्याच्यात. बाकी मक्काचा प्लॉट रेनपाईप कसे चालू आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. वांगे विहीर पण फुल भरलेली आहे. आता दोन तीन दिवसापासून पाऊस नाही आला, त्याच्यामुळे मोटर चालू आहे. पाहू शकता, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक फॉलो सबस्क्राईब करा.